शहराच्या दगदगीत मन थकलं की पावलं आपोआप गावाकडे वळतात. आज अशाच एका गावाकडे आपण जाणार आहोत, गावाची माहिती पाहणार आहोत. चला तर मग. एक आटपाट नगर होतं. नगरात खूप सारी गावं होती आणि त्यातच एक गाव होतं वडगावपान. वडगाव कारण आजूबाजूला वडाची भरपूर झाडं असावीत, जी गावाला आधार देत असतील, सावली देत असतील. आणि पान कारण पूर्वी इथे पानाचे मळे होते, जे खाण्यासाठी वापरले जायचे, ज्याचं उत्पादन खूप प्रमाणात व्हायचं. हे नाव म्हणजे गावाची ओळख. गावाच्या इतिहासाबद्दल एक गोष्ट आम्ही लहानपणापासून ऐकलेली. असं सांगितलं जातं, या गावाची वसाहत एका स्त्रीने केलेली. हिराबाई नावाच्या स्त्रीने या गाव वसवलेलं. वेगवेगळ्या ठिकाणावरून लोक इथे आले, वेगवेगळ्या भागात राहिले, म्हणून आजही गावाला वेस नाही. हिराबाई ही त्या काळातली एक सशक्त स्त्री असावी. ज्यावेळी शतश्री हर्बलची सुरुवात माझ्या गावापासून केली, त्यामागे हेही एक प्रेरणा होती. वडगाव पानचा इतिहास केवळ शेतीपुरता मर्यादित नव्हता. येथे पानाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालायचाच, पण या गावातील चार सर्कसी पूर्ण देशभरात फेमस होत्या. गावात आजही मोठमोठे वाडे, त्या काळात बांधलेल्या दोन मजली माड्या ह्या आहेत. हे सगळं इतिहासाचा एक सजीव पुरावाच आहे. आमच्याकडे एक आजोबा येतात. ते पहिले सर्कसच्या तंबू शिवायचे. माझ्या वडिलांनी त्यांच्याकडून काही पिशव्या बनवून घेतल्या आहेत, त्या मी तुम्हाला आज इथे दाखवते. त्या पाहिल्यावर किती जबरदस्त हातांनी हे बनलेलं आहे याचं खूप समाधान वाटतं. किती छान कलाकृती आहे ही. वडगावपान गावात पानाचा व्यापार प्रामुख्याने माळी समाजाचे लोक करायचे. आजही काही घरे हा व्यवसाय करतात. आजूबाजूच्या गावात आठवडी बाजारात विड्याची पाने विकून संसार चालवतात. बाकी आमच्या पिढीने कधी हे पानाचे मळे पाहिले नाही, फक्त गोष्टी ऐकल्या. काही काळानंतर ह्या गोष्टी कोणी सांगणारं उरतं की नाही माहीत नाही, परंतु माझा हा छोटासा प्रयत्न जो इथं कायमचा कोरला जाईल अशी आशा आहे. जुनी लोक मोठ्या दिमाखाने सांगतात, जेव्हा जग पायलीमध्ये मोजायचं, आपल्या गावात हजारात मोजायची पद्धत होती. विड्याची पानं हजारात दिली जायची. एकूणच गाव कष्टकरी होतं, विविध व्यापाऱ्यांनी फुललेलं होतं. वडगाव पानमधील धनगर समाजाचे लोक घोंगडी विणत, ते विकत. हा व्यवसाय त्यांनी महाराष्ट्रभर नेला. आमच्या पूर्वजांचे घोंगडी विणण्याचे सामान, त्यालाच माग सामान असं म्हणतात, दर दसऱ्याला पूजलं जातं. ज्यावेळी हे सामान पूजतो त्यावेळी आपण केवढ्या अनोख्या लेगसीचा भाग आहोत याची लख्ख जाणीव होते. त्यानंतर पुढची एक पिढी तालुक्याच्या राजकारणात सक्रिय झाली. तालुक्यातील विविध मोठमोठ्या व महत्त्वाच्या पदावर देखील वडगावपानच्या सुपुत्रांचं नाव कोरलेलं आहे आणि याचा आम्हाला वडगावपानकर म्हणून नेहमीच अभिमानच आहे.
सामाजिक, व्यावसायिक, राजकीय, सांस्कृतिक एकूणच सगळ्या बाजूने गाव संपूर्ण असं आहे. गावचे ग्रामदैवत कानिफनाथ महाराज आहे. दरवर्षी होळी झाल्यावर दहा दिवसांनी कानिफनाथ महाराजांची जत्रा असते. गावच्या जत्रेला कामानिमित्त बाहेर गेलेले सगळे लोक परत गावी येतात. दोन दिवस जल्लोष असतो. मलिदाचा प्रसाद केला जातो. बाळगोपालांना जेवू घातलं जातं. रात्री कानिफनाथांची काठीची मिरवणूक असते, ज्यामध्ये खूप छान रोषणाई केली जाते. आमच्या गावाच्या पर्यटनाचे आकर्षण म्हणजे पद्मावतीच्या देवीचं मंदिर. डोंगरावर वसलेलं हे मंदिर, जिथे बाराही महिने वाहणारा एक झरा असतो. एक छोटासा कुंड आहे. देवीसमोर गेलं की खूप शांत वाटतं. डोंगरावरून थोडं पुढं गेलं की कानिफनाथांचं एक मंदिर आहे. तिथे गावातील युवकांनी मिळून छान झाडं लावली आहेत. आज गावातील एक पिढी रोजगारासाठी गावाबाहेर आहे. जगाच्या वेगवेगळ्या भागात वडगावचे मुलं मुली आहेत. मला थोडं ह्या पिढीबद्दल बोलायचं आहे. गाव कुणालाच सोडावंसं वाटत नाही, परंतु पर्याय नसतात. जगाबरोबर तर चाललंच पाहिजे, हो की नाही? गाव सोडून बाहेर जाऊन स्वतःची नवीन ओळख निर्माण करणारे लोक मला खूप हिंमतवान वाटतात. आणि मागं राहिलेली, ज्यांच्यामुळे गावाला गाव म्हणावं असं वाटतं, ती खूप आणि खूप मोठ्या मनाची वाटतात. आज हा व्हिडिओ पाहून गावात राहणाऱ्या व गाव सोडून गेलेल्या मुलामुलींना वडगावची थोडीशी आठवण यावी, थोडंसं समाधान वाटावं आणि खूप सारा अभिमान वाटावा, हाच माझा प्रयत्न आहे. आणि त्याच प्रयत्नासाठी मी हा छोटासा व्हिडिओ बनवला आहे. आणि हो, अजून एक, भविष्यात जेव्हा तुम्ही कधी शतश्री हर्बलचे प्रोडक्ट पाहाल ना, त्यावेळी अभिमानाने सांगावं, अरे हे प्रोडक्ट तर माझ्या गावचं आहे, आमच्या वडगावपानचं आहे. अहिल्याच्या डायरीवर खूप भन्नाट गावांच्या गोष्टी पुढे तुमची वाट पाहताय, तेव्हा लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या बरं. कसं आहे ना, अनेक गावात ज्यांचं नाव विसरलं गेले, ज्यांची माती अजूनही झाडांना, लोकांना, स्वप्नांना आधार देते, त्यांना आपण या प्लॅटफॉर्मवर आणणार आहोत. तुमचं गाव कोणतं, तुमचं मूळ काय सांगतं, कमेंटमध्ये जरूर सांगा. अहिल्याच्या डायरीवर भेटत राहू, बोलत राहू. Thank you.